नमस्कार, मी काकासाहेब राजाराम तांबे, मुक्काम पोस्ट गोंदे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. माझा मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव पाचशे सत्तावीस एकशे पंचेचाळीस. मी बाळासाहेब मोरे या दुकानातून एक प्रॉडक्ट आणलेला आहे. झिरो पंचावन्न पस्तीस या नावचं प्रोजेक्ट प्रॉडक्ट मी या कांद्याला स्प्रे केलेलं आहे. अतिशय चांगल्या दर्जाचं प्रॉडक्ट बाजारामध्ये उपलब्ध झालेलं आहे. प्रत्येक शेतकऱ्याला वरदान ठरेल असं. याचं कारण असं, बघा, माझ्या हातामध्ये हा लाल कांदा आहे. या लाल कांद्याची साईज जी आहे उन्हाळ कांद्याला लाजवेल अशी साईज तयार झालेली आहे आणि पूर्ण दहा बिघे क्षेत्रासाठी मी याचा वापर केलेला आहे. उर्वरित सर्व आमचं क्षेत्र पन्नास बिघे कांदा लागवडीखाली आहे. बाकीच्या क्षेत्रासाठी आम्ही वापरण्यासाठी बाकीच्यांना सुद्धा सजेस्ट करणार आहोत. त्यामुळं प्रत्येक शेतकऱ्याने हा हे जर प्रोडक्ट जर वापरलं आपल्या ॲव्हरेजसाठी मात्र नक्कीच आपल्याला फायदा होईल. आपल्या कांद्याला बाजार किती मिळतो, भाव किती मिळतो यासाठी हे गणित लक्षात नाही राहत, कधी आपण घेत नाही, परंतु आपण ॲव्हरेज काढणं हे आपल्या हातातली गोष्ट असते. म्हणून बाजार किती मिळेल, पैसे किती होतील याचा विचार न करता फक्त माझ्याकडं मला एक अभिमानानं सांगा वाटतं तर माझ्याकडं आत्ता पन्नास बिघे कांदे उपलब्ध आहे आणि याच्यातल्या दहा बिघे कांद्यासाठी मी हे प्रोडक्ट वापरून याच्यामध्ये नक्कीच ॲव्हरेज माझं वाढणार आहे. हे मला नक्की प्रोडक्टमुळं मला याचा फायदा होणार आहे. झिरो पंचावन्न पस्तीस हे प्रोडक्ट कंपनीने उपलब्ध करून शेतकऱ्यांसाठी अतिशय पूरक गोष्ट निर्माण केलेली आहे. त्यामुळं सग या कंपनीसुद्धा मी मा शेतकरी या नात्यानं आभार व्यक्त करतो. धन्यवाद.